जामोद येथील प्रसिद्ध किराणा व्यावसायिकाचा किडनीच्या आजाराने मृत्यू. जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथील सुभाष चौकातील प्रसिद्ध किराणा व्यावसायिक तथा नांदुरा अर्बनचे संचालक नामे बन्सीलाल शर्मा, वय 75 वर्ष, यांचा दिनांक 8 जुलै रोजी किडनीच्या आजाराने मृत्यू झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांना किडनीचा आजार उद्भवून त्यांच्या किडन्या निकामी झाल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यावर अकोला, मुंबई येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरूच होते. त्यांच्या किडनीच्या आजारासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करूनही काही उपयोग झाला नाही. अखेर त्यांचा मुंबई येथील KEM रुग्णालयात उपचारादरम्यान किडनीच्या आजाराने मृत्यू झाला. बन्सीलाल शर्मा हे जामोदसह परिसरात सर्वांच्या परिचित होते. त्यांचा सर्वांशी मनमिळाऊ स्वभाव आणि त्यांना कुठलेच व्यसन नसतानाही त्यांच्या किडनीच्या आजाराने दुर्दैवी मृत्यू झाल्याने जामोदात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, जावई, सून, नातू, 3 भाऊ असा बराच मोठा आप्त परिवार आहे. जामोदात क्षारयुक्त व दूषित पाणी पुरवठ्यामुळे अनेकांचा किडनीच्या आजाराने मृत्यू झालेला असून सध्या ही गावात अनेकांना किडनीच्या आजाराने ग्रासले असल्याने जामोदवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.